हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं विनयास किचनमध्ये. मुलांच्या पण आता सुट्ट्या चालू आहेत, सारखं काही ना काही भूक लागते त्यांना आणि सारखं काही ना काही द्यावं लागतं. तर असाच एक चांगला ऑप्शन मी आणलेला आहे. व्हेज क्लिअर सूप करणार आहोत आज आपण. पोटभरीचा आहे. पॅन घेतलेला आहे मी इथे. पॅनमध्ये थोडं बटर घालणार आहोत. बटर मेल्ट झाल्यावर आपण त्यामध्ये मी आलं, लसूण आणि मिरची, कमी तिखट आहे, पोपटी मिरची घेतलेली आहे. तुमच्याकडे जर लहान मुलं असतील तर तुम्ही मिरची घालू नका. हे छान फ्राय करून घेणार आहोत. असेही मुलं भाज्या खात नाहीत तर हा एक चांगला ऑप्शन आहे, ज्यामुळे त्यांच्या पोटात भाज्याही जातात. आलं लसूण छान परतून घ्यायचं आहे. लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला बटरवर छान परतून घ्यायचं आहे. मी इथे भाज्या घेतलेल्या आहेत, बीन्स घेतलेला आहे, साधारण सगळे एक दोन दोन चमचे घेतलेला आहे. स्वीटकॉर्न आहे, ग्रीन पीस घेतलेला आहे, गाजर घेतलेला आहे बारीक एकदम कट करून. सगळ्या भाज्या एकदम छान बारीक कट करून घ्यायच्या. कोबी घेतलेला आहे आणि आपला स्प्रिंग ऑनियन घेतलेला आहे. आता आपण त्यामध्ये कांदा घालूया. भाज्या आपल्याला फक्त परतून घ्यायच्या आहेत आणि नंतर आपण मग गरम पाणी घालून छान उकळी आणणार आहोत. सगळ्या आता एक एक भाज्या मी घालते आहे. बीन्स आहेत, कोबी घेतलेला आहे, बारीक छान सगळ्या चिरून घ्यायच्या भाज्या. का गाजर आहे, स्वीटकॉर्न आणि मटार आहेत.
आता भाज्या परतत असतानाच आपण त्यामध्ये मीठ घालणार आहोत, जेणेकरून आपल्याला सूप झाल्यानंतर भाज्या आळणी लागणार नाहीत. बटर पण घातलं आहे आपण, त्यामुळे त्या हिशोबाने मीठ घालायचं आहे. संध्याकाळच्या भुकेसाठी हा अतिशय छान ऑप्शन आहे. अशाही भाज्या आपल्याकडे अवेलेबल असतात सगळ्या. आता आपण यामध्ये गरम पाणी घेऊन छान उकळी काढून घेणार आहोत. छान आता हलवून घ्यायचं आहे आणि जरा उकळी येऊ द्यायची आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या सुपाला छान उकळी येते आहे. अजून एक पाच मिनटं छान ते उकळून घ्यायचं आहे आपल्याला. एक साधारण आठ ते नऊ मिनटं झालेली आहे. आता आपण बघूया भाज्या या आपल्याला निदान एक पन्नास ते साठ टक्के तरी शिजवून घ्यायच्या आहेत, अगदीच कच्च्या ठेवायच्या नाही आहेत. यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत आपण आणि ब्लॅक पेपर घेतलेला आहे मी, ते घालते आहे. पाण्याचा आपला कलर बदललेला आहे थोडासा, याचा अर्थ आपल्या भाज्या आता शिजलेल्या आहेत. मी इथे कॉर्नफ्लॉवर घेतलं होतं, एक साधारण दीड चमचा कॉर्नफ्लॉवर, त्यामध्ये दोन चमचे पाणी घालून घेतले. हे आता आपण सुपामध्ये घालणार आहोत. मस्तपैकी आपलं सूप आता तयार आहे.
मस्तपैकी आपलं <clears throat> veg clear soup तयार आहे. आपण ते काढूया. गरमागरम अगदी भरपूर भाज्या असलेलं, मुलांच्या छोट्याशा भुकेसाठी अतिशय उपयुक्त असं. अगदी रेस्टॉरंट स्टाईल झालेलं आहे. मस्त आपलं व्हेज क्लिअर सूप हे तयार आहे. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.